सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गंभीर गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन 5 लाखांची खंडणी मागण्याची घटना नारायण बापू नगर भागात घडली आहे. आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रमिला कैलास मैंद, राहणार हरिविहार नारायण बापू नगर यांच्या फिर्यादीनुसार अर्चना परदेशी, स्नेहल भालेराव, कविता पवार, रंजना कांबळे यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यामध्ये 22 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रमिला मैंद यांना अर्चना परदेशी या महिलेने फोन केला, तुमच्या पतीवर पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल होणार आहे, जर तसे घडू द्यायचे नसेल तर आम्हाला भेटायला या. भेट घेतल्यानंतर सदर महिला म्हणाली की आमची 15 महिलांची टीम आहे, आम्ही तुमचे पती कैलास मैंद यांना पोस्को सारख्या गंभीर गुन्ह्यात अडकविण्याचे काम आम्हाला मिळाले. जर तुम्हाला या गुन्ह्यापासून तुमच्या पतीला जर वाचवायचे असेल तर 5 लाख रुपये द्यावे लागतील. आम्ही या अगोदरही असेच कामे केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने राजकीय व शासकीय अधिकाऱ्यांना आम्ही लक्ष्य करतो. मैंद यांनी यासाठी थोडा वेळ मागून घेतला. त्यानंतर पुन्हा त्या महिलेने फोन करून त्यांना भेटायला बोलविले व समोरची पार्टी तुझ्या नवऱ्यावर गुन्हा दाखल करणार आहे. सदर प्रकरण हे राजकीय पदाधिकाऱ्यांकडून केले जात आहे. बलात्काराचा गुन्हा दाखल करणारी मुलगी व तिची आई ही तयार आहे, त्यामुळे तू त्वरित 5 लाख रुपये दे आणि हे पोलिसांना सांगितले तर तुझ्या कुटुंबियाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. त्यानंतर मैंद या उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेल्या असता अर्चना परदेशी व स्नेहल भालेराव या दोघी तिथे येऊन सदर गुन्हा दाखल करू नको, नाहीतर तुझ्या परिवाराला बघून घेऊ अशी पुन्हा एकदा पोलीस ठाण्यात धमकी दिली आहे. म्हणून या चारही महिलांविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.